बैठकीचं आयोजन करण्यात आलं होत काय सांग लोकसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजित पवार गट वेगळा झाल्यानंतर पहिल्यांदा राष्ट्रवादी शरद पवार पार्टी गटाची ही बैठक या ठिकाणी जिल्हा कार्यकारणातील काही प्रमुख सदस्य आणि भाई साहेब वगैरे बैठका आता आताही आगामी लोकसभेच्या निवडणुकांमध्ये रावेर लोकसभा ही राष्ट्रवादी शरद पवार पार्टी गटाला मिळालेली ही जागा अजून पूर्णपणे जागा वाटप जरी झाल्या ना नाही तरी जागा अंतिम लोकसभा क्षेत्र आम्हाला मिळेल असं जवळपास आम्हाला सूचित करण्यात आलं अंध्या लोकसभेच्या पूर्वतयारीसाठी पार्लमेंटरी बोर्ड तयार केलेला आहे पार्लमेंट बोर्डाच्या माध्यमातून उमेदवारांच्या इच्छुक उमेदवार है कि रावेर लोकसभा क्षेत्र से कोई इच्छुक उम्मेदवार है का अपने नाव बया सा के वर्मा पवार साहब की भेट जाफाड़ पवार साहब जाहिर सभा चर्चा के पार्लमेंट बोर्ड से निर्णय काना काही विषय या बैठकीत झाले काही विषय चर्चेंती आले ते त्यांच्या कानावर घालून पुढील मार्गदर्शन त्यांना आम्ही मागणार आहोत आणि त्या माध्यमातून ही निवडणूक आम्हाला जिंकायचीच आहे अशा दृष्टीनं आमचा सर्वांचा निर्धार झालेला निवडणुकांमध्ये जी, जी एक जागा आहे जळगाव लोकसभा ती उद्धव ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे उभा ठाकरेला मिळेल असे जवळजवळ संकेत आहे आणि इंडिया आघाडीच्या माध्यमातून या बटवाव्यात असा म्हणून निर्णय झालेला आहे या निर्णयाच्या अनुषंगानं या रावेर लोकसभा क्षेत्राच्या मध्ये मी एक दावेदार आहे पूर्वीपासूनच मी एक उमेदवार म्हणून पुढे असावा या दृष्टीकोनाचा आमचा प्रयत्न चाललेला आहे छोटी निर्णय पार्लमेंटरी बोर्ड गई पण मी इच्छा अनेकदा व्यक्त केली आहे की के मला ही निवडणूक लढवायची मधल्या कालखंडामध्ये माझ्या हार्ट ऑपरेशन झालं अजूनही मला आता या ठिकाणी सुचवलं आहे डॉक्टरांनी की दोन ब्लॉकेज अजून काढायचे आता नवीन नवीन आणखी एक ऑपरेशन करायचं बाकी ते योग्य वेळी डॉक्टर सांगतात काहीतर महिनावर तो रिॲक्शन झालं सल्ला तर या गोष्टींची सगळी तपासणी करून सल्ला घेऊनच माझ्याबाबतचा मी निर्णय घेणार आणि याबाबतचेही सगळे निर्णय पवार साहेबांशी चर्चा करूनच घेणार आहे आणि त्यामुळे आजच्या या बैठकीमध्ये सर्वांना मत जाणून घेतलं की बाबा उमेदवार कोणी असेल तर ते उमेदवाराच्या नावा इथे आहे मग इंटरव्ह्यू घेऊ त्या माध्यमातील नाव पार्लमेंटरी बोर्डा असेल इथल्या पार्लमेंटरी बोर्डाकडं नावं राज्य पार्लमेंटरी बोर्डाकडे वरिष्ठांकडे निर्णय पाठव आणि त्यांनी त्याबाबतचा निर्णय घ्यावा अशा स्वरूपाचं विनंती करू सध्या तरी आमच्या बूथरचना प्रभाग रचना आणि लोकसभा क्षेत्र प्रमुख आमचे लोकसभा क्षेत्र प्रमुख मनोहर पाटील मनोहर पाटील हे रावेळी लोकसभा क्षेत्राचे प्रमुख आहे दुसरे लोकसभा क्षेत्र प्रमुख अतुल पाटील हे त्यांचे लोकसभा क्षेत्र प्रमुख आहे बरोबर त्यांच्या जोडीला मागासवर्गीय शेलकंडी किशोर गायकवाड म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे के। प्रचार प्रमुख लोकसभा प्रमुख प्रभाव या सगळ्या नेमणुका आता मी यात करणार आहोत त्यामुळे रचनेला सुरुवात झालेली आहे चिन्ह उशिरा मिळाला म्हणजे आमच्या छपाईच्या कामांना वगैरे उशीर होऊन राहिलेला नेमकं अजून तरी चिन्हाच्या बाबतचा संभ्रम होता अजूनही आज कोर्टामध्ये निर्णय अपेक्षित होता म्हणजे सुप्रीम कोर्टामधला काय निर्णय होतो त्याची थोडी वाट दोन तीन दिवस आम्ही बघणार आहोत